नमस्कार, महत्त्वाची बातमी समोर येते. पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीमध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक संपन्न. सोलापूर जिल्हा नियोजन समितीची बैठक राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली आहे. या बैठकीत आमदार समाधान आवताडे यांनी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील अनेक विकासात्मक प्रश्नांवर आवाज उठवत लवकरात लवकर योग्य ती कारवाई करून जनतेच्या प्रश्नांना निपटारा करण्याची मागणी केली असता मतदारसंघातील सर्व प्रश्नांवर सकारात्मक तोडगा काढला जाईल अशी ग्वाही पालकमंत्री नामदार गोरे यांनी दिली. मंगळवेढा तालुक्यामध्ये सुरू असलेल्या नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याच्या टँकरमध्ये वाढ करून जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचाही समावेश करावा, जेणेकरून जनावरांनाही पिण्यासाठी मुबलक पाणी उपलब्ध होईल. जिल्हा नियोजन समिती अंतर्गत शेतकऱ्यांना ट्रान्सफॉर्मर दिले जातात, परंतु अधिकारी ठेकेदार संगमताने ते ट्रान्सफॉर्मर बसवण्यासाठी पैसे घेतात. यावर लवकरात लवकर कारवाई केली पाहिजे. धन्यवाद. प्रतिनिधी महेश पाटील, CBS News Marathi, Mangalvedha.